अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज रिंगणे माळ्यावर दशकापूर्वी लोकवर्गणीतून श्री संत बाळूमामा व हालसिद्धनाथ यांचे मंदिर उभारण्यात आले. तेव्हापासून दरवर्षी मोठ्या प्रमाणात भंडारा उत्सव साजरा केला जातो. त्याला गडहिंग्लज, आजरा, चंदगड व सीमा भागातील हजारो भक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. यावर्षी मंदिरात विठ्ठल रुक्मिणी व मुळे महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना व कलशारोहण, दत्त मंदिर लोकार्पण आणि भंडारा महोत्सव यांच्या संयुक्त कार्यक्रम आयोजित केला गेला. पाच दिवस धुवाधार पावसामुळे सुरू असलेल्या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर चिखल झाला होता. महास्वामीजींना बैलगाडीतून मंदिरापर्यंत वाद्यांच्या गजरात नेण्यात आलं. यामध्ये निडसोची मताचे निजलिंगेश्वर महास्वामीजी, भगवानगिरी महाराज गडहिंग्लज, जडयेश सिद्धेश्वर महाराज, नुलगुरू सिद्धेश्वर महाराज व बाळूमामा कीर्तनकार मेजर विक्रम जगताप यांच्या उपस्थितीत देणगीदार हक्कदार मानकरी यांचा सत्कार करण्यात आला. देवधर्म व कर्मावर गडहिंग्लजकरांची आढळ श्रद्धा आहे. लोकांचं प्रेम व भक्तीमुळेच परिसरात मठ आणि मंदिराचा विकास झाला आहे. बाळूमामाचे मंदिर बांधण्याबरोबरच दरवर्षी राबवला जाणारा प्रबोधनाचा उपक्रम कौतुकास्पद आहे, असे विचार शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांनी मांडले. देवस्थान विश्वस्त सेवा संस्थाचे अध्यक्ष रमेश रिंगणे यांनी स्वागत केल्यानंतर बसवराज आजरी यांनी प्रास्ताविक केलं तर चंद्रकांत सावंत यांनी आभार मानले. विशेष म्हणजे येथील प्रगतिशील बळीराजा काशीनाथ बेळ गुद्री यांच्या बैलगाडीतून आयोजन नगरीत एम जे कर कॉलनीपासून मंदिरापर्यंत स्वामीजींना नेण्यात आलं. त्यानंतर कलशारोहण व मूर्ती प्रतिष्ठापना झाल्यानंतर त्यांना त्या बैलगाडीतून पोहोचवण्यात आलं. गडहिंग्लज नगरीच्या सांस्कृतिक इतिहासातील हा सोहळा अस्मरणीय ठरला. शक्तिबळ, अढळ श्रद्धा व भक्तीने नैसर्गिक संकट प्रमाणात केली अशी महाराजांची करून कार्यक्रमाचे आयोजन यांचं कौतुक केलं. श्री बाळूमामा हलसिद्धनाथ भाकणूक गडहिंग्लज. जगात भगवा झेंडा डौलाने फडकेल, खडकाच्या मातीला तेहतीस कोटी देवांचं दरबार भरेल. माझी विटंबना कराल तर मातीत मिसळून जाशील. सर्वसामान्य माणसाला दिलासा मिळेल. सोयाबीन व कडधान्य चांगले पिकतील. दिवसाढवळ्या दरोडा होतील. भारत देशात समान नागरी कायदा लागू होईल. जंगलात आग लागून औषधी वनस्पती नष्ट होतील. महाराष्ट्र राज्यात नदीजोड प्रकल्प येतील. जगात तिसरा महायुद्ध सुरू होईल. कर्नाटक राज्यात मोठा गोंधळ माजेल. निपाणीमध्ये अतिरेकी संघटना येतील. कर्नाटक राज्यातील जलाशयाला मोठा भगदाड पडेल. दुधाचे भाव वाढत राहील. जाती धर्म बिघडून जाईल. गुंडांचं राज्य येईल. बहीण भावाचं प्रेम प्रकरण रंगेल. बहीण भावाचं लग्न होतील. देवांची भक्ती कराल तर चांगले होईल. सीमालगत देश भारत देशावर हल्ला करतील. भारत देशात लहान मोठ्या बॉम्बस्फोटात हल्ला होतील.
निलंगा विभागीय कार्यालय येथे कार्यकारी अभियंता दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस साडेतीन वर्षाच्या कार्यकाळात थकबाकी मुक्त गडहिंग्लज पॅटर्न राबवून मराठवाड्यात अक्षय प्राय असलेली शहात्तर गावे थकबाकी मुक्त केली. राज्य पातळीवर दखल घेऊन संचालक यांच्याकडून औरंगाबाद येथे सत्कार. तसेच वीज चोरीवर धडक मोहीम घेऊन सुमारे घरगुती अठरा हजार व शेतीपंप पाच हजार कनेक्शन वाढवून वीज गळतीवर नियंत्रण. तसेच M S K V Y दोन झिरो योजनेअंतर्गत नव्वद मेगावॅट सोलर जनरेशन स्थापित करून सुमारे एकवीस हजार ग्राहकांना दिवसा विद्युत पुरवठा केला. संजय कृष्णा पवार सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस दरम्यान अतिरिक्त कार्यकारी अभियंता पदावर काम केले. कार्यकारी अभियंता पदाचा नऊ महिन्यासाठी अतिरिक्त कार्यभार सांभाळला. कोरोना कार्यकाळात वाढलेल्या थकबाकीवर व कृषी धोरण दोन हजार वीसवर विशेष काम. अठ्ठेचाळीस गावे थकबाकीमुक्त केल्याबद्दल व दोनच महिन्यात सोळा कोटींची वसुली केल्यामुळं मुख्य अभियंता यांच्याकडून विशेष सत्कार करण्यात आला. या फंडातून नंतरच्या काळात तीन उपकेंद्रांचं काम मार्गी लागलं. दोन हजार चार ते दोन हजार बारा दरम्यान आजरा येथे उपकार्यकारी अभियंता या पदावर काम केलं. दरम्यान भारनियमन काळात अक्षय प्रकाश योजना राबवून संपूर्ण तालुका भारनियमन मुक्त केल्याबद्दल राज्य पातळीवर बहुमान. तसेच आजरा तालुक्यात तीन उपकेंद्र गावठाण सेपरेशन योजना राबवून विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्यात यश. राजीव गांधी ग्रामीण विद्युतीकरण योजनेच्या माध्यमातून सुमारे बाराशे दारिद्र्य रेषेखालील लोकांना कनेक्शन. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार दरम्यान शाखा अभियंता म्हणून नांगनूर व गडहिंग्लज येथील काम. गडहिंग्लज ग्रामीण येथे कार्यरत असताना वीज चोरी धडक मोहीम तसेच कृषी संजीवनी योजनेत उल्लेखनीय काम.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.